चला, आज वार काय आहे सांगा मला. वार काय आहे?
शनिवार. शनिवार.
कोणता आहे वार?
शनिवार.
शनिवार. काय वार आहे?
शनिवार.
आणि आजचे दिनांक किती आहेत रे, सांगा जरा मला.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस या याचे दिनांक.
पंचवीस.
बाबू इकडे बघ, उभा राहा, उभा राहा. तू तुला खेळ खेळायला आवडतो का? उभा राहा, उभा राहा. खेळ खेळायला आवडतो तुला? कोणता खेळ आवडतो? Bat ball. चला आता आपण लिहून घेऊया. याला आवडतो बॅट बॉल. बॅट बॉल त्यालाच आपण काय बोलतो बरं? दुसरं नाव काय आहे त्याला? अजून एक नाव आहे त्याला, काय नाव आहे? क्रिकेट. काय नाव आहे? क्रिकेट आहे की नाही? आता अशी बॅट असते तुमची, असते की नाही अशी बॅट, आणि बॉल असा, आणि मग तुम्ही खेळताय ना, खेळता ना? अशीच असते ना बॅट बॉल? मग किती जणांना बॅट बॉल खेळ आवडतो सांगा बरं, बोट वर करून सांगा. सगळ्यांना आवडतो. थांब, दरवाजा बंद कर. उठ तू सारखं.
मॅडम, आमच्या आम्ही खेळतो.
मनीषा उठ एक मिनिट.
आम्ही
किती मुलांना आवडतो म्हटले बॅट बॉल खेळ? हा ठीक आहे, हात खाली घ्या. तुला कोणता खेळ तुला कोणता खेळ आवडतो मग? बॅट बॉल नाही आवडत? उभा राहा, मग कुठला आवडतो सांग.
मॅडम, मला पण नाही
ठीक आहे, तुला सांग कोणता खेळ आवडतो?
कबड्डी.
कबड्डी आवडते अक्षयला. आपण कबड्डी पण लिहूया. बघा काय आहे रे हा?
कबड्डी.
हा क आहे, हा काय आहे? ब, आणि हा ड.
ब.